राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार व नगरसेवक यांच्या प्रचाराचा शुभारंभ जामखेडचे ग्रामदैवत श्री नागेश्वर भगवान यांना साकडे घालून, श्रीफळ वाहून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. शुभारंभाला नगरसेवक पदाचे उमेदवार व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह शहरातील मोठ्या संख्येने महिला भगिनी तसेच नागरिक उपस्थित होते. हलग्यांच्या निनादात व फटाक्यांच्या आतषबाजीत प्रचार रॅलीची सुरुवात नागेश्वर भगवान मंदिरापासून जामखेड शहरात काढण्यात आली. या प्रचारादरम्यान नागरिकांनी दिलेल्या प्रतिसादामुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. सुवर्णाताई महेश निमोणकर म्हणाल्या की, जनतेने दाखवलेले प्रेम व आशीर्वाद कायम असेच राहोत. विकास आणि लोकाभिमुख कार्य हेच माझे ध्येय आहे. राष्ट्रवादीच्या या प्रचार शुभारंभामुळे शहरातील राजकीय वातावरण तापले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. काय म्हणाले ते पाहूया.
नगर परिषदेची निवडणूक चालू होत आहे, त्याच्यासाठी या ठिकाणी सर्व जामखेड शहरातील माता भगिनी, वडीलधारी मंडळी, सर्व युवक बांधव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहे. माझी जामखेडकरांना एकच विनंती आहे की आमची एक तळमळीने एक विनंती आहे सगळ्यांना, या जामखेड शहराला स्वच्छ सुंदर आम्हाला बनवायचं आहे आणि ते पण अजितदादांच्या माध्यमातून. त्याच्यासाठी अजितदादांनी आमच्यावर विश्वास ठेवून या जामखेड नगर परिषदमध्ये परत घड्याळ एकदा फुलवण्यासाठी आम्हाला दादांनी उमेदवारी दिलेली आहे सगळ्यांना. त्याच्यामुळं आम्ही दादांचं मनापासून स्वागत करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, हे आज घड्याळाच्या चिन्हावर जे उभे आहेत, हे म्हणजे सगळ्यांच्या समोर सांगतो ते पण हे फक्त होणं शक्य नव्हतं, पण हे फक्त आपल्या संध्याताईंमुळं हे शक्य झालं. त्याच्यामुळे मी ताईंचं पण मनापासून स्वागत करतो आणि या जामखेडकरांना माझी मनापासून विनंती आहे की मी जे राष्ट्रवादीचे उमेदवार दिलेले आहेत ते इतके चांगले, इतके स्वच्छ आणि तेवढंच तळमळीने जनतेची सेवा करणार आहेत. त्याच्यामुळे जामखेड शहरातील या नागेश्वर मंदिरामध्ये मी शपथ घेऊन सांगतो, ह्यातला एकही उमेदवार चुकीच्या पद्धतीने काम करणार नाहीये. नगराध्यक्ष ज्या उमेदवार आहेत सुवर्णा निमोणकर, त्या पण चुकीच्या पद्धतीने काही काम करणार नाहीत. जनतेला ज्यावेळेस ज्या गोष्टीची गरज आहे ती आम्ही डोळ्यासमोर ठेवून जनतेसाठी करणार आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो.
दादांच्या नेतृत्वाखाली मला जामखेड शहरामध्ये महिलांसाठी काही नवीन काही आणण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि पूर्ण जामखेड शहराचा विकास करायचा आहे मला. त्यामुळं
जामखेड शहराचे ग्रामदैवत श्री नागेश्वर मंदिराच्या ठिकाणी आम्ही सगळ्या उमेदवारांनी आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आशीर्वाद घेऊन या जामखेड नगर परिषद 2025ची सुरुवात केलेली आहे. नक्कीच मला खात्री आहे, मला विश्वास आहे की जामखेडचे सर्व नागरिक आणि जामखेडचा सर्वसामान्य जनता ही आमच्या पाठीशी असेल कायम आम्हाला प्रश्न विचारला जातोय 4-5 दिवस की तुम्हालाच का आम्ही मतदान द्यावं? तर मला असं वाटतं या महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाला मान्य अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावरती विश्वास आहे आणि कार्यकर्त्यांना खरं तर या ठिकाणी सन्मान मिळावा म्हणून मान्य अजितदादा पवार यांनी आमच्या सर्वांना ही निवडणूक लढण्याची परवानगी दिली. त्याबद्दल मी पक्षाचे, मान्य अजितदादांचे सर्वांचे आभार व्यक्त करते. या राष्ट्रवादी पक्षाचा असं ध्येय धोरण आहे की जामखेडचा तर पूर्णपणे विकास हा अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली होईल. राष्ट्रवादी पक्षाकडून अधिकृत असे घड्याळाचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे सुवर्णाताई असतील आणि आमचे इतर सगळे 11 उमेदवार आहेत, यांच्या पाठीशी, या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी या सगळ्या जनतेने राहावं ही मी त्यांच्यासमोर विनंती करते आणि मी खात्री देते, मी विश्वास देते. कारण आपण सगळ्यांना माहिती आहे की ग्रामदैवताला आपल्या सगळ्यांच्या घरात एवढी मान्यता आहे. या मंदिराला साक्ष धरून मी महेशदादांच्या समोर शब्द देते की कुठल्याही उमेदवाराकडून चुकीच्या पद्धतीने कधी कार्य होणार नाही. पुढच्या 5 वर्ष फक्त आणि फक्त विकास ह्या एकाच मुद्द्यावरती आमचे सगळे उमेदवार उभा असतील. आणि एक चांगली गोष्ट सांगायची झाली तर राष्ट्रवादी पक्ष हा सर्व धर्म समभाव बाळगणारा आहे. म्हणून खरं तर जात धर्म याच्या पलीकडे असणारा हा पक्ष की आपल्या सगळ्यांना दिसत असेल की आमच्या बरोबर या ग्रामदैवतात इतर सगळ्या धर्माची देखील लोक आहेत. म्हणून आज मी आवाहन करते की पुढच्या 10 दिवस कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका. जाती
या 5 वर्षामध्ये गेल्या निवडणुकीत सुद्धा राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर कॅन्डिडेट निवडून आले होते, परंतु तिथून मागचा विकास बघता आणि अजितदादांवर असलेला लोकांचा विश्वास पाहता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत 11 कॅन्डिडेट आहोत नगराध्यक्षांना सामोरे जात आहोत. जामखेडकरांचा अजितदादांवरती विश्वास आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत येणाऱ्या 2 तारखेला जामखेडकर पुन्हा एकदा घड्याळ या चिन्हाला बहुमत देऊन विकास करण्याची संधी आम्हाला देते. आमचे नगराध्यक्ष कॅन्डिडेट असतील, ताई असतील, महेश भाऊ असतील, संध्याताई असतील, व आम्ही सर्व पदाधिकारी मिळून जोरदार पद्धतीने पुढच्या 10 दिवस प्रचार करणार. आणि मी सगळ्यांना विनंती करतो येत्या 2 तारखेला सर्व जामखेडकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ या चिन्हासमोरील चिन्ह दाबून घड्याळाला मोठ्या मताधिक्याने विजय करावा असं मी जामखेडकरांना आवाहन करतो.